कौशल्याचं कौतुक करत कृष्ण पुत्र प्रत्युम्न आपल्या वीरश्रीला आपल्या पराक्रमांना आणि आपल्या वयाचा मान राखत आपल्याला प्रणाम करत बाहून चिरत होईल नाटक एक नाटक कृष्ण पुत्र प्रत्युम्न आपला रथ सुसज्ज करून आपल्या सैन्यानेशी आपल्या नेत्रासमोर उभा राहिला माझा उद्दिष्ट एकच आपण समजूतदार आहात आणि म्हणूनच आपल्याला सामंजस्य आणि सूचित नऊ इच्छितो आहे यादवांनी धर्मकार्य आरामलेलं आहे या आमच्या धर्मकार्याचा यात्नीत अश्व म्हणे अस्तिनापुरात ज्या वीरांनी बंदीबान केला तो सांप्रत तुमच्याकडे आहे असं आम्हाला समजलं गेलं आणि म्हणूनच त्या अश्वाची आम्हाला आमच्या धर्मकार्य सबतेच्या दिशेला नेण्यासाठी नितांत गरज आहे तेव्हा या आमच्या धर्मकार्याला पण सहभाग दर्शवा तो त्याची मुक्तता आम्हाला पण बोलण्याला जर का आम्ही मुक्तता केली असती तर सहज आम्ही तो अश्व बंदीमान केलाच नसता आम्ही जो अश्व बंदीमान केलाय तो अश्वाच्या के अश्वा मस्तकावर असलेली पत्रिका त्या पत्रिकेवरील असणारा मजकूर आणि त्याचा भावार्थ जाणव आम्ही अश्व बंदीमान केलाय अस्वाच मस्तके असणारी पत्रिका ही पत्रिकेचा आपण अवलोकन केला पत्रिका वाचला त्याचा भावानय आपण जाणला आणि म्हणून जातीवंत विराजचा धर्म सतेज ठेवण्यासाठी यज्ञाश्वरचा आपण बंद बंद यज्ञाश्वर आपण बंदीमान केला मी okay. सामंजस्य भाग म्हणून आपल्याला विनंती केली यज्ञाशिवाय आपण बंदिवान केला आमच्या या धर्म कार्यात आम्हाला नितांत गरज असल्या कारणानं सामंजस्याचा भाग आपण आचरणात आणून त्याची मुक्तता करावी पण जर समजा सामंजस्यानं आमचा यज्ञाशिवाय आपण देऊ इच्छुक नसा तर तुम्ही तुमचं पाऊल उचलू शकता आम्ही आमचं पाऊल उचलण्यास सुसज्ज मग कृष्ण पुत्र प्रद्युम्न काय म्हणे हा अश्वमेध यज्ञ आचरण आणला हा म्हणजे यादव मग या यादवांनी लागणारा अश्व कुठून आणला अश्वमेधासाठी लागणारा अश्व आम्ही कुठून आणला प्रत्यक्षात देवतांचे अधिपती देवराज देवेंद्र विश्वाचे उद्योजक विश्वाचे करते म्हणून ज्यांच्याकडं पाहिलं गेलं त्या देवराज देवेंद्रांच्या नंदनवनात असणारा हा अश्व आम्ही आमच्या यज्ञ कार्यासाठी वापरलेला आहे आता तो कुठून आणला तर प्रत्यक्षात त्यांनीच आमच्याकडे दिला हा अश्वमेध यज्ञ ठरत असताना त्यांच्याच मार्गदर्शन तत्वावर आम्ही चालतोय आपली काही शंका म्हणजे काही प्रश्नांची उत्तरा मला हवी आहेत ते प्रश्न तुम्हाला विचार बोला माझा दुसरा प्रश्न बोला।, बोला मला सांगा हा अशोभेध यज्ञ तुम्ही केव्हा सुरुवात केला म्हणजे कोणत्या तिथीला सुरुवात केला अंगराज करणं आपल्या अंतस्करणी प्रश्न निर्माण होत आहेत आणि प्रश्नांची उत्तरं आम्ही तुम्हाला द्यावी अपेक्षा प्रश्न तुम्ही मला उभे करताय नाही तू सुद्धा विचारू शकतो तू सुद्धा विचारू शकतो उत्तर देण्यासाठी मी समर्थ आहे प्रश्न विचारण्यात माझा वेळ मला खर्च घालवायचा नाही पण माझ्या मला शंका काय निर्माण झाली तुम्ही प्रश्नावर प्रश्न विचारताय सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊया उत्तरं दिल्यानंतर यज्ञाश्वर सोडाल का नक्की यज्ञाश्वर सोडू

चैत्र शुद्ध पौर्णिमा ज्याला अश्वमेध यज्ञ करायचा आहे त्याला चैत्री पौर्णिमेपासूनच अश्वमेधाला प्रारंभ करायचा असतो आणि म्हणूनच चैत्र शुद्ध पौर्णिमेपासूनच या अश्वमेध यज्ञाला प्रारंभ केलेला आहे मी तुला हा प्रश्न का विचारला का या मानचे बरेच आमच्या समोर येऊन गेले त्यांनी काय केलं ज्येष्ठांनी सांगितलं पळ म्हणून ते पळाले का पळावं हे धड त्यांना सुद्धा देत नाही आणि सांगणाऱ्याला सुद्धा येत नाही आणि म्हणून हे प्रश्न तुझ्यासमोर उपस्थित केले तुम्ही जे कार्य करता हे धर्मकार्य जरूर धर्मकार्य धर्म कार्य आहे आणि म्हणूनच मी आपल्याला विनंतीपूर्वक सांगतोय आपण सहभाग दर्शवा सामंजस्यानं भाग मिटला नाही मग मला सांग अश्वमेध यज्ञ आचरण आणून यादवांना असं काय दिव्य साकारायचंय अश्वमेध यज्ञ आचरणात आणून यादवांना दिव्य काय साकारायचं आहे हा थेट प्रश्न आपण केला यादवांना फार मोठं दिव्या साकारायचं आहे आणि दिव्या जर साकारायचं नसतं तर एवढा घटाक यादव करणारच म्हणजे फार मोठ दिव्या साकारायचं आहे मग दिव्य साकारत असताना एखाद्या वीराला तुम्ही दिवसून म्हणजे एखाद्याचं मन दुखून जर का तुम्ही एखादं शुभ कार्य केलं तर ते शुभ कार्य फळा एक गोष्ट कायम लक्षात ठेवा आपल्या समोर अधिक पुढे शब्दांना बोलण्याची सुद्धा माझी पात्रता नाही कारण तुमच्या वयाचा मी मान राखतोय आणि म्हणूनच माझा स्वर मुळातच जो योग्य आहे तो ठेवून मी तुमच्याशी बोलतोय वीरत्वाला टिवच लागेल या आमच्या या धर्म कार्यात याच्या मुळाशी कारण आहे अश्वाच्या मस्तकी असणारी पत्रिका पण वाचला आणि म्हणूनच आपले बाहू विरसीन स्मरण पाहू लागले आणि म्हणूनच तो जातीवंत विरसेल त्यानं अश्वाच बंधन करावं न पेक्षा जाती तृण घेऊन आम्हा यादवांना शरण यावं आणि म्हणूनच तुम्ही जातीवंत वीर असल्याकारणानं तुम्ही अश्व बंदीवान केला मुळातच अश्वमेध यज्ञाच तत्व बोलतोय अश्वमेध यज्ञ हा सार्वभौमत्व प्राप्त केलेल्या रा राजानच करावा अश्वमेध यज्ञ आहे आणि म्हणून ते सार्वभौमत्व प्राप्त करण्यासाठी ही पत्रिका मी रेखाटली यापुढे यादी जे त्रेतालयुग झालं त्या त्रेतालयुगात रामचंद्रांनी अश्वमेध यज्ञ केला होता त्यावेळी त्या अश्वाच्या पत्रिका होती ती पत्रिकेशी म्हणूनच अश्वमेध यज्ञाचं तत्व आतापर्यंत ज्या राजकर्त्यांनी घुसविलं त्या तत्वानुसार आम्ही पत्रिका रेखाटली यात आमचं काही चुकलं आमचं काही चुकलं नाही सहज करून गेला रामचंद्राला

अरे बापा तो अश्व का पुत्र पण करू शकतात तर तुमचा अश्व आम्ही केला आमचं काय चुकलं तुमचं चुकलं नाही कुठं मग मी तुमचा चुकलं म्हटलं का या विश्वाच्या पाठीवर जो जातीवंत वीर आहे तो हे शब्द ऐकल्यानंतर वाचल्यानंतर वीराच्या वीरश्री न पेठून उठणार आणि अंग देशाचा राज करता कर्ण पेटून उठलाय वीरश्री जागृत झाले आणि त्या वीरश्री न

आम्ही रेखाटलेली पत्रिका ही अश्वमेधाच्या यो तत्वानुसार योग्य अश्वमेधाच्या तत्त्वानुसार तुमची पत्रिका योग्य आहे मग मला सांगा अश्वमेध यज्ञाचा अश्व दोड करत असतो मग तो, तो करत असताना अश्व जिथ थांबतो आणि अश्व मलमूत्र विसर्जन करतो तिथं तुम्ही कोणती प्रक्रिया करता तेच मी म्हणतोय मुळातच मी सुरुवातीपासून बोलत आलोय हे आमचं धर्मकार्य कार्य धर्म कार्य धर्मकार्य कार्य धर्म म्हणून फक्त कोपलू नकोस काय करतात ते सर मग थांबा थोडा वेळ पटवून देतो अंगराज करण आमचं हे धर्म कार्य कसायच्या मुळाशी कारणच आपण आता बोलून गेला त्याच्या उत्तरातच हे खरं आपण आमचं धर्म कार्य कसं आहे स्पष्टीकरण होत जिथं जिथं आमचा अश्व जातोय जिथं जिथं आमचा अश्व थांबेल जिथं जिथं मला उठवते विसर्जनाची क्रिया तो अश्व करेल तिथं पाणवटे निर्माण केले जात आहेत धर्मशाळा उभारल्या जात आहेत विहिरींच बांधकाम केलं जात आहे समाज कल्याणासाठी जे हजार जे जे घटक योग्य आहे त्या त्या घटकांचा पुरवठा तिथं केला जातोय आणि म्हणूनच जिथं जिथं अश्व जाईल तिथं तिथं समाज कल्याणकारी ही कार्य करतच हा अश्वमेध यज्ञ आम्ही धर्म कार्यानं पार पाडतोय आता मला सांग का अश्वमेध यज्ञाचा अश्व तुम्ही हा विश्वाच्या ठिकाणी सोडिला मग तुम्ही पुन्हा द्वारके तेव्हा केला जेव्हा अश्व तुम्हाला झाला तो अश्व कौरव केला तुमच्या अश्व गेल्यानंतर जर अश्वानं मलमूत्र विसर्जन केलं किंवा अश्व जर का एखाद्या ठिकाणी थांबला तर तुमच्याकडे असा काय पुरावा आहे तिथं तुम्ही गोशाला आणि धर्मशाळा बांधू शकता पुरावा आहे पुरावा आहे अगदी स्पष्ट करून मी आपल्याला सांगेन मुळात मी आपल्याला प्रथमता म्हणालो आमचे मार्गदर्शक यज्ञाचे आमच्या पुरोहित म्हणजे गर्गाचार्य महन आणि आमचे मार्गदर्शक छत्तीस गड देवतांचे अधिपती देवराज देवेंद्र अश्व ज्यावेळी आमच्या नजरेआड झाला तो आम्हाला समजला पण कुठं कुठं बसला हे त्या देवराज देवेंद्रला माहीत आहे त्यांनी आम्हाला सांगितल्यानंतर जिथं जिथं बसला जिथं जिथं विसर्जन त्यांना केलं तिथं आम्ही विहिरी बांधू धर्मशाळा उभारू आता तुम्ही तो बंदीवान केलात कुठं कुठं बसला हे आम्हाला ज्यावेळी समजेल त्यावेळी तिथं आम्ही विहिरी उभारू पाणवटे उभारू तुम्हाला प्रचिती हवी असेल याची प्रचिती हवी असेल यज्ञाश्वध्या देवराज देवेंद्राची आम्ही विचारणा करू आणि पाडवट्यांच्या कामाला सुरुवात करू सामंजस्याला भाग मिळेल काय निर्णय घेत एक गोष्ट लक्षात ठेव याची शहाविशा करण्याची गरज नाही कारण ज्या राज्यातून अश्व पुढे जातो त्या जा राज्यात धर्मशाळा आणि पाडवठे बांधल्याशिवाय पाठच सैन्य पुढे जात नाही तेव्हा आतापर्यंत तुम्ही जी राज्य जिंकला तिथं तुम्ही नक्कीच हे पानवटे आणि धर्मशाळा बांधूनच पुढे चालला अगदी मग मला तर खात्री करायची असेल तर जाऊन बघू शकता फक्त अश्व द्या खात्री करायची असती किंवा खात्री नसती तर तुमचा अश्व इथपर्यंत आला नसता मी प्रथमच म्हणालो अश्व ज्या ती राज्याचा त्याग करून जातो आणि सगळं काम तुम्ही उरकूनच पुढे चालतो धर्मकार्य करूनच चालतो धर्मकार्य हे तुमच्यामध्ये असेल अजून आमचा याच्यावर विश्वास पटला या कारण आहे विरोधातीला तुम्ही दूषण दिला मग ज्या विरोधातीला तुम्ही दूषण दिला त्या अंगराज काळाने तुमचा शिवबंदी बांध केलाय मग माझं तरी काय चुकलंय तुमचा चुकला असं मी म्हणत नाही कारण तुमच्या विरोधवालाच मी झिडकारतोय आणि तुमच्या विरोधवाला झिडकारतच मी तुमच्या नेत्रासमोर उभा राहिलो तुम्ही अश्व जो अनवला तो सामंजस्याला तुम्ही जर देण्यास इच्छुक नसाल तर मी माझा पाऊल उचलेन तुम्ही तुमचा पाऊल उचलू शकता तू मला माझ्या विरत्वाला भिडकळतोय मग काय असं मी तुझा घोडा मारला जेणेकरून तू माझ्या विरत्वाला भिडकळतो मला सुद्धा ऐकायचंय पाहायला गेला तर वैयक्तिक माझ तुम्ही काहीच घोडं मारलेलं नाही पण तुमच्या विरत्वाला मी झिरकडतोय त्या मुळाशी कारण काय माहितीये का इतरत्रांना माहीत नसेल पण तुमच्याबद्दल मला बरंच काही माहित आहे एक गोष्ट लक्षात ठेव विचार करून बोल बोलून मग विचारात पडू नको आतापर्यंत जे काय बोललो ते विचार करूनच बोललो आणि म्हणूनच त्यावर तुमची प्रतिशंका मला ऐकायला मिळाली नाही आता जर का मी जे वक्तव्य केलं त्यावर तुमची शंका असेल तर प्रत्येक तुमच्या शंकेवर माझ्याकडे ठोस उत्तर आहे त्यामुळे मी बोलून विचारत पडणार नाही विचार करूनच बोलतोय असं तू म्हणतोय कारण काय तुम्ही वीर नाही असं मी म्हणत नाही मी माझं मत घेऊन चालतोय अंगराज करणं वीरता तुमची या वीरतेला झिडकारतो याच्या मुळाशी कारण आहे मला सांगा या विश्वाच्या पाठीवर सर्वश्रेष्ठ वीराचे पराक्रम हेच त्याच खरं श्रेष्ठत्व या विश्वाला पटवून देतात तुमची वीरता या विश्वाला कधी दिसली ज्यावेळी तुम्ही तुमच्या पराक्रमाचं प्रदर्शन या विश्वासमोर केला त्यावेळी प्रत्येकानं तुमचे पराक्रम या विश्वास अजमावले आणि त्यानंतर तुमचं या सिद्ध सिद्ध झालं हे बरोबर पण इतरांनी जरी मान्य केलं तरी कृष्णपुत्र प्रद्युम्न मान्य कारण सांगतोय काही क्षण फक्त थांबा कारण तुम्ही जी विद्या संपादन केलात ही विद्या तुम्ही भार्गव परशुराम यांच्याकडूनच संपादन केलात <laughs> के ना बोल कारण पूर्ण कर सांगतो तुला ऐका माझ्या माहितीनुसार जी काही माहिती मी मिळवलेली आहे तुमच्या समोर आता वैरी म्हणून उभा राहिलोय तुमचा मान राखत तुम्हाला नमस्कार केला तो विषय वेगळा कारण तो माझ्या शाळेनं त्याचा भाग झाला पण तुम्ही भार्गव परशुराम यांच्याकडून महेंद्र पर्वतावर तुमचा जाणं झालं आणि तिथं खऱ्या अर्थानं धनुर्वितेचं जे काही शिक्षण असेल ते तुम्ही तिथं घेतला भारगाव परशुरामांकडून पण त्या जर का पाहिलं गेलं तर टांगीनाथ क्षेत्रात भालगाव परशुरामांनी आपल्या शस्त्रास्त्रांचा त्याग केला होता शस्त्र संन्यास घेतला होता का घेतला होता ते जगाला आता माहीत आहे बोलण्याची गरज नाही मी फक्त तुमचा मुद्दा स्पष्ट करून सांगतोय त्यांनी संन्यास घेतल्यानंतर आपल्या मनाचा निग्रह केला होता निघलावा त्यांचा कोणता तर या विश्वात मी विद्या दान देणार नाही मी ब्राह्मणा स्वीकारणार नाही आणि म्हणून तुम्ही काय केला महेंद्र पर्वतावर तुम्ही गेला महेंद्र पर्वतावर जाताक्षणी तुम्ही ब्राह्मणाचा वेश घेतला ब्राह्मणाचा वेश धारण करून त्यांची फसवणूक केला आणि सारी विद्या तुम्ही संपादन केला तुम्ही विद्या एकाग्रतेने संपादन केला त्याबद्दल तुमचं कौतुक पण फसवून केला तेवढे फक्त घृणा थांबा वक्तव्य पूर्ण करतोय कारण या विश्वाच्या पाठीवर तुम्ही विद्याभ्यास ज्यावेळी ग्रहण केला त्यावेळी एके दिवशी असा प्रसंग घडला तुमची गुरुदेवता तुम्हाला ज्ञानार्जन देत होती आणि ब्राह्मणाच्या विषात गुरुदेवतेच्या पायाकडे बसून तुम्ही ज्ञान ग्रहण करत होता त्यावेळी काय घडलं एक भोंगा तुमच्या गुरुदेवतेला चावण्यासाठी तिथं आला त्या भुंग्याला तुम्ही तुमच्या हातात धरला गुरुदेवतेला अपाय होऊ नये म्हणून ही गोष्ट त्यांनी न्याहाळी त्यांनी दे पाहिलं एक ब्राह्मण आपल्या हातात एक भुंगुटा घेऊ नये आणि तो भुंगुटा तुमच्या हाताला चावून रक्त प्रवाह म्हणे वाहत होता मग एका ब्राह्मणाने एवढी सहनशीलता कधी असू शकत नाही अर्थात निश्चितच माझ शिष्य त्वजानं स्वीकारलं तो ब्राह्मण नाही तेव्हा भार्गव रामांनी तुम्हाला शाप दिला जी विद्या माझ्याकडून तू शिकलास ऐन वेळी त्या विद्येच तुला विस्मरण होईल आणि म्हणून तुम्हाला सांगतोय जी अधर्म तुम्ही विद्या मिळवला चोरून जी विद्या मिळवला म्हणून तुमच्या विरत वीरस दिला तुमच्या विरतत्वाला मी झिडकारतोय लक्षात घ्या युद्धाचा ऐन प्रसंग ज्यावेळी असेल त्यावेळी तुम्हाला तुम्ही जी विद्या संपादन केलं त्याचं विस्मरण होईल आता जर सामंजस्यना भाग मिटला असेल आणि युद्ध जर परापटीला पेटलं आणि विस्मरण झालं सुखासुखी मनाल तुम्ही बऱ्याच पैकी माहिती गोळा केली करावी लागते पण मला काय तुला आमची गृहताय परशुराम यांनी आम्हाला शाप दिला मला ज्ञान आहे माझी गुरुदेवता परशुराम यांनी मला शाप दिला युद्धाच्या ऐनवेळी मला या विद्येच विस्मरण होऊ शकतं हे तुला सुद्धा ज्ञान आहे आणि मला सुद्धा ज्ञान आहे मग हे ज्ञान असून सुद्धा तुम्ही आमच्या समोर युद्धासाठी उभ्या आहात आणि हे ज्ञान असून सुद्धा मी निर्मिळ छातीनं या यादवांचा बरोबर आहे मग या खरावीर कोण आहे तोळ ओळख अश्वठे आणि जाऊ शकतो तुम्ही वीर नाही असं मी बोललोच नाही मग पण तुमच्या विरतवेला विरतत्वाला मी झिडकारलं कारण वीरतत्व प्राप्त करण्यासाठी जी विद्या तुम्ही संपादन केला ती चोरून केला आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय आमचा यज्ञाश्व जो तुम्ही बंदीवान केला तो मुक्त करा नपेक्षा युद्ध करा प्रतिकार करा तर समजा

E